हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. मंडळी, एकोणीस ऑगस्टला आहे राखी पौर्णिमा. या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने rakhi Kashi bandhavi, राखी बांधताना कोणता मंत्र बोलावा याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पण त्याआधी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. लहानपणापासून मोठे होईपर्यंत सोबत वाढलेले भाऊ बहीण परिस्थितीमुळे एकमेकांपासून दूर असेल तरीही लहान लहान आठवणी आपल्या हृदयाशी जोपासल्या जातात. भाऊ बहीण हे एकमेकांसाठी प्रेरणास्त्रोत देखील असतात. राखी म्हणजे रक्षाला रक्ष रक्षासूत्र असं देखील म्हणतात. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा फार जुनी आहे. देशाच्या प्रत्येक प्रांतात याला वेगवेगळं नाव आहे. यंदा सोमवारी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमा अठरा ऑगस्ट उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांपासून सुरू होते, तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होते. रक्षाबंधनात शास्त्रोक्त पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालात मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेलं रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करत असतं. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्राकाल आहे. भद्राकाळ हा अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभकार्य भद्राकाळात करू नये असं म्हटलं जातं. शास्त्रोक्त पद्धतीने rakhi Kashi bandhavi? रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी स्नान उरकून शुचिर्भूत व्हावं, घरातल्या देवांना दंडवत घालावा, आराध्य देवता, कुलदेवता यांचं नामस्मरण करावं, या सगळ्या देवतांना नमस्कार करावा. बहीण आणि भावाने घरातील सगळ्या ज्येष्ठ मंडळींना वाकून नमस्कार करावा. त्यानंतर राखी बांधण्यापूर्वी एका तामानात किंवा ताटात राखी, अक्षता, कुंकू आणि निरांजन घ्यावं. अक्षता या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्या. राखीचं ताट तयार करून पहिलं बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवतेला सगळ्यात आधी राखी अर्पण करावी. रक्षाबंधनाचा विधी सुरू असताना भावाचं तोंड मात्र पूर्व दिशेला असावं, त्यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद भावाला प्राप्त होतात. राखी बांधताना भावाने टोपी, पगडी किंवा फेटा असं काहीतरी बांधावं. यापैकी तुमच्याकडे काहीच उपलब्ध नसेल तर रुमाल बांधावा. सर्वात आधी बहिणीने भावाच्या कपाळावर कुंकू लावावं, अक्षता लावाव्या. त्यानंतर थोड्याशा अक्षता भावाच्या डोक्यावर टाकाव्या. यानंतरला भावाचं औक्षण करावं. औक्षण करून भावाच्या उजव्या हातावर राखी बांधावी. रक्षाबंधन करताना शक्यतो मंत्रोच्चार करावा, त्यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असं म्हटलं जातं.
काहीतरी गोड एकमेकांना खाऊ घालावं. भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या आणि बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या वाकून नमस्कार करावा. भावाने इच्छित काहीतरी भेटवस्तू देऊन तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना बोलायची आहे. राखी बांधताना बोलायचा मंत्र असा आहे, येन बद्धी बलिराजा दानवेंद्रो महाबल येन त्वाम पतिबद्धनामी रक्षे माचल माचल. हा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते, नक्की चेक करा. काही दुरावा असेल, भाऊ बहिणींमध्ये काही दुरावा असेल तर या राखी पौर्णिमेच्या निमित्ताने तो दुरावा दूर करावा. लहानपणी एकमेकांमध्ये प्रेम असतं, पण जसे मोठे होतात, एकमेकांचे संसार चालू होतात, तसा तो दुरावा येत असतो. या राखी पौर्णिमेच्या निमित्ताने पुन्हा भाऊ बहिणी एकत्र येतात आणि तो दुरावा कमी होतो. अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने राखी पौर्णिमा साजरी करायची आहे. मात्र राखी बांधताना मंत्रोच्चार करायला विसरू नका. राखी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.